आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी.
रोल.
मिरजेच्या कृष्णा नदीची पाण्याची पातळी आता 45.5 फूट इतकी झाली आहे. इशारा या ठिकाणी पातळी ओलांडलेली आहे आणि जिल्हा प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, पूर्णपणे सज्ज आहे. कोणतीही आपत्ती आली, पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्याला मुकाबला करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे. आपल्यावर बोलण्यासाठी मिरज कृष्णाघाट परिसर ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतं ते गांधी चौक पोलीस ठाण्याचे शिंदे साहेब आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, कोणत्या प्रकारे या ठिकाणी आपण उपाययोजना केलेल्या आहेत? आता पाण्याची पातळी ओलांडली आहे, आयुक्त साहेबांनी सांगितले तर अजूनही 5 ते 7-8 फूट पाणी वाढेल. कशा प्रकारे आपण सज्ज आहात?
जिल्हा प्रशासन तसेच जिल्हा पोलीस प्रशासन सर्व या पूर परिस्थितीसाठी सज्ज आहेत. आपल्यासोबत माननीय उपायुक्त मॅडम देखील इथं आहेत. पालिका आयुक्त आत्ताच व्हिजिट करून गेले, सरांनी देखील सर्व सूचना दिलेल्या आहेत. पोलीस दलातर्फे योग्य बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. प्रशासनाने सुट्टी जाहीर केल्यामुळे बघ्यांची संख्या वाढण्याची शक्यता झालेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की कोणीही बघण्यासाठी किंवा पूर परिस्थिती बघण्यासाठी परिसरामध्ये गर्दी करायची नाही आहे. कुणीही हुल्लडबाजी करणार असेल तर त्याच्यावर प्रशासन मोठं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करणार आहे. नागरिकांना आम्ही आव्हान देतोय की प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी योग्य प्रयत्न करत आहेत. आपण घरात बसून कुठेही गर्दी न करता, हुल्लडबाजी न करता या बचाव कार्यात किंवा या उपाययोजना कार्यामध्ये आपलं योगदान दाखवायचं आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की सांगलीच्या आरोग्य ब्रिज असेल किंवा मिरजेचाही ब्रिज असेल, तिथून स्टंटबाजी करत उड्या मारण्याचं प्रमाण असतं, पुरामध्ये पोहायचं प्रमाण असतं, त्या लोकांवर कशा प्रकारे कारवाई केली जाणार आहे?
अशी कुठलीही घटना किंवा अशी कुठलीही स्टंटबाजी होऊ नये याकरिता आम्ही इथं योग्य पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. असं कुठल्याही प्रकारची घटना इथं आम्ही होऊ देणार नाही आहेत आणि जर कोणी असं करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येणार आहे.
आपल्यावर बोलण्यासाठी उपायुक्त मॅडम आहे. मॅडम, आता कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही सज्ज आहात? मिरजच्या कृष्णाघाट परिसरातील जो महापालिका क्षेत्रात जे काय पाणी येतं त्याला?
खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापनचा जो प्लॅन आहे, योजना आहे, यापूर्वीच आम्ही मंजूर केलेली असते आणि त्या माध्यमातून कालपासून जे पाणी वाढायला आहे त्यापासून आमच्या ज्या अग्निशमन चे जवान आहेत ते इथंच येऊन सगळ्यांना जनजागृती करत आहे. पोलीस विभागाचे पोलीससुद्धा आमच्यासोबत आहेत.
त्या दृष्टिकोनातून पहिला विषय इथं येतो की इथं जनावरे आणि म्हशींची संख्या, गाई म्हशींची संख्या जास्त आहे, जी की मळ्यात असते. तर ते मळ्यातले सगळे जनावरं आज आम्ही आत्ता इथं काढलेले आहेत आणि आता पाण्याची पातळी वाढत आहे, त्यामुळे एकही जनावरं न ठेवता आम्ही वर सगळ्यांना घेऊन आलो, त्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि जरी इथून जरी पाणी वाढलं तरी आम्ही गावात वैरण बाजार इथं सगळी पूर्णतः जनावरांची व्यवस्था केलेली आहे. राहण्याची व्यवस्था सुद्धा निवारा केंद्र मिरज हायस्कूल इथं मिरज सज्ज आहे, त्यामुळं कसलीच अडचण नाही आहे आम्हाला.
या ठिकाणी 2019ची महापुराची या ठिकाणी अनुभव पाहता लोकांसाठी कुठे निवारा केंद्र असणार आहे आणि लोकांनी कुणाशी संपर्क साधायचा?
निवारा केंद्रासाठी मिरज हायस्कूल असतील, कन्या शाळा असतील, अनेक सगळ्या शाळांचे आम्ही ऑलरेडी याद्या, तिथले जे काही व्यवस्था असतील ती व्यवस्था केलेली आहे. जेवणाचे वगैरे टेंडरसुद्धा आमचे रेडी आहेत, त्यामुळे कसलीच नाही. तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क केला, आमचे स्वच्छता अधिकारी आहेत, आमचे अग्निशमन विभागाचे जवान इथं फुल टाईम 24 आवर्स तैनात आहेत आणि सगळीच यंत्रणा इथं आहे, त्यामुळं कसलीही चिंता नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तर सगळी व्यवस्था होऊन जाईल.
मिरजेतील कृष्णाघाट परिसरात किती लोकांनी किती जनावरांना तुम्ही या ठिकाणी स्थलांतरित केलेलं?
आता सध्या जवळजवळ 101 जनावर स्थलांतरित केलेले आहेत की जे नदीच्या मागच्या बाजूला आहेत. तर मेन गावातले आणखीन काय हलवण्याची आवश्यकता वाटलेली नाही आहे, पण जरी आवश्यकता वाटली तर ती सगळी सोय करण्यासाठीचे आमचं नियोजन आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की उपायुक्त मॅडम होत्या आणि गांधी पोलीस चौकीचे या ठिकाणी पोलीस अधिकारी होते. 45.5 फूट इतकं पाणी पातळी मिरजेत गेलेली आहे आणि ही पाण्याची पातळी वाढली तर अजूनही काही लोकांना स्थलांतरित केलं जाणार आहे असं महापालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल आणि त्याचबरोबर NDRFची टीम या ठिकाणी 2 महिन्यापासून तैनात आहे. हेही या ठिकाणी असणाऱ्या वाढत्या पाण्याकडे लक्ष ठेवून आहेत. कोणतीही आपत्ती निर्माण झाली त्याचा मुकाबला करण्यासाठी या ठिकाणी प्रशासन सज्ज आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, Miraj.